नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी निमगाव मायंबा या ठिकाणी आहे आणि आपण बघू शकताय सिंदफणा नदीला महापूर आलेला आहे. नांदेवाली आणि निमगाव या दोन गावाच्या मध्ये जो पूल आहे त्या पुलावरून पाणी पडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पाण्याचा प्रचंड वेग आहे, त्यामुळं अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. नदीकाठच्या गावामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि आपण बघू शकताय प्रचंड पाऊस झाल्यामुळे इथे महापूर आलेला आहे.
यंदा वाळू फ्रेश फ्रेश येणार यंदा वाळू. वाळू जाईन सगळे मागं गावला.
सरपंच पुढे जाऊन येता काय?
ए, वाढ लागलं.
पलीकडे जाऊन येता?
आता झालं मी तिकडून.
हे पाणी वाढायला लागले बरं का.
थांबा मामा.
आम्ही आता त्या बाबळीपर्यंत उभा होतो, पुढं इथपर्यंत पाणी वाढलं आत्ताच्या आता एक पंधरा मिनिटात. हा
अरे थांबा मामा. काय काय शूटिंग करू द्या मोबाईल. बाबा काल काय चालतं का व्हिडिओ आहे? कालचं पाणी लय कमी आहे.
कालचं पाणी लय कमी म्हणजे लय कमी.
हा, लय कमी.
अ पुढं नका जाऊ लय.
हा हे का बराबर आहे आता.
आता नाही बाबा, आता पण गाड्या
पाणी
नाही रे, एवढं नव्हतं पाणी. गाडी किती मी इकडेच पाणी होतं पार.
फुल जाऊ शकते.
चला तुम्ही मागे.
पाणी पहिला कमी आला असेल ना.
फुलं जरा दुकान गॅरंटी नाही.
आला पाड्या ना आला. बाबा, ए मामा, चला ना बाबा. कुठं जायचे? आमच्या गाडीत नाही जायचं लगेच जाय. आम्ही आता तुमच्या थांबणार का त्याला? पाणी कमी होतं ना मदत आहे हृदयात बघा आहे का नाही ते भाऊ माणसं. हा.
नाही, इथं काय नाही पुढे.
बाबा, तुमचं शरीर काय आहे? कसलं माझं काम कटायचं नाही गेलं. तुमचं जर आणि काय कसरी जर गेलं तर मग आणि
पाणी वाढायला लागलं बरं का. हे का इकडं पाणी आलं ना, इकडं नव्हतं पाणी. ह्या कटाड्याच्या पलीकडं पाणी होतं. शंभर टक्के वाढायला लागलं पाणी.
हम्म.
काय नाही
वाढत.
ये ना.
पुढे वर पुढे जाऊन ये बरं.
नाही काय
होय बाबू, इतक्या लांब गोव्याला जाऊन काही पाणी दाखल नाही ना, हे पाणी दाखवायचं तुम्हाला.
तुम्ही आल्यापासून वाढले पाणी का इकडे?
हम्म त्या बाबळी कशी होतं पलीकडं.
पाणी वाढले का?
हो ना, ते पाणी
हा का?
ती हे नाही का बाबळी,
हे पाणी काय हे
आता इकडे आले नाही इथं.
हे दर वाढ आहे.
आज लय पाणी वाढले.
इथं एक बाबळी झाड होतं मोठं.
हा, ते गेलं का?
हा.
अरे मामा, पलीकडे पाणी वाढ लागलं. चल बरं, मग चल, तो काय म्हणणे, चल. कमी आला काय हे?
ए,
येते ते असं.
अय, अय, अय.
पलीकडे फिरून ये पाहिजे जरा. पाणी वाढ.
या पुलाची हाईट पंचवीस फूट आहे आणि पंचवीस फुटापेक्षा वरून पाणी जात आहे. आता आपण निमगाव आणि नांदेवाली, निमगाव नांदेवालीच्या मध्ये जो पूल आहे त्या पुलावर आहोत आणि या पुलाची हाईट पंचवीस फुटाची आहे. पंचवीस फुटाची हाईट पूर्ण करून पुलाच्या वरून पाणी जात आहे. प्रचंड पाणी आहे, पाण्याचा वेग पण भरपूर आहे आणि इथल्या सर्व गावाचा संपर्क तुटलेला आहे. शिरूर तालुक्यातील निमगाव मायंबा आणि नांदेवाली या दोन गावाच्या मध्ये जो पूल आहे त्या पुलावर आपण आता आहोत. बघू शकताय पाण्याचा प्रचंड वेग.
वरल्या याच्यानं पाणी राव, वरल्या बांधाऱ्यांना पाणी.
हा हा बांधारा पलीकडे पडतोय. पूल किती उंच आहे ते पूल?
कोणता? हो, काय करायचं?
हा हा म्हणजे खोल किती आहे खाली?
लय खोली.
किती फूट असेल पाणी सगळं?
पाणी पन्नास फूट पाणी.
पन्नास फूट.
हा, पाच सात फूट पाणी. सहा सात.
बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील निमगाव मायंबा, निमगाव मायंबा नांदेवाली या ठिकाणचा पूल आहे. बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुका निमगाव मायंबा. हो, नांदेवालीच्या जवळ आहोत आपण. नांदेवालीच्या आणि निमगावच्या मधला हा पूल आहे आणि बघू शकता पाणी वाढत आहे. आता आपण लाईव्ह करण्यापूर्वी हे जे बारीकसं झुडूप दिसतंय त्या झुडुपाच्या पलीकडे पाणी होतं, पण आता पाणी अलीकडे अलीकडे येत आहे आणि सर्व गावाचा संपर्क तुटलेला आहे. निमगाव मायंबा येथील हा पूल आहे. नांदेवाली आणि निमगाव या दोन गावाच्या मधील हा सिंदफणा नदीवरील पूल आहे आणि सिंदफणा नदीचं पात्र या ठिकाणी प्रचंड खोल आहे. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फूट पाण्याची उंची असण्याचा अंदाज आहे, कारण पुलाची उंची ही पंचवीस फुटाच्या आसपास आहे आणि पुलाच्या खाली नदीची खोली एक दहा ते पंधरा फूट आहे. संपूर्ण पाण्याची जर उंची अंदाजे सांगितली तर पन्नास फूट पंचेचाळीस फुटाच्या आसपास या पाण्याची उंची असेल.
पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. पूल हा पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. पुलावरून गाड्या जात नाहीयेत, रस्ता बंद झालेला आहे आणि पाण्याचा वेग वाढत चाललाय. हे बघा, आता इकडं पण पाणी घुसायला लागलंय. ओ पुढं नका जाऊ. हा मग लई
एवढं एवढं लागलं गेलं का खाली?
पंचेचाळीस ते पन्नास फूट हाईट असेल पाण्याला. पुलाची पंचवीस फूट आहे, खाली खड्डा आहे इथं वीस एक फुटाचा. पुलापासून खाली खड्डा आहे. आता कसं वाटतंय? मला काय माहिती, मला वाटतं तुला असं बघू वाटत. अरे कोणतं चाललंय बाबू? निमगाव मायंबा नांदेवाली या ठिकाणचा पूल आहे, सिंदफणा नदीवरील पूल आहे हा. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी शिरूरला जाणारा हा रस्ता आहे. निमगाव मायंबा नांदेवाली या ठिकाणाहून सिंदफणा नदीवरून शिरूरला जोडणारा हा रस्ता आहे आणि शिरूरच्या सिंदफणा नदीमधून हे पाणी येतंय. बघू शकताय आपण प्रचंड पाण्याचा वेग आणि पाण्याला वेग बघू शकताय. या ठिकाणी आसपासच्या गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
पांडे अय पांडे पुढे ना स्पर्धा लावा. हो चला बीडला बीडला कोणी खाली बीडला चला. काय तुमचं लगेच झालं चालू
चाळीस पंचेचाळीस किंवा पन्नास फुटाच्या आसपास पाणी असेल.
पाणी वाढलंय बरं का बाबा,
पाणी आता वाढलंय. त्या झडू झुडूप आहे बाबळीचं बारकं, तिथं पाणी होतं आम्ही आलो तेव्हा, म्हणजे अकरा मिनिटापूर्वी लाईव्ह गेलता त्यावेळेस तिथं पाणी होतं. आता इथपर्यंत वाढलंय पाणी इकडं, अजून पाणी वाढतच चाललंय.
पाणी वाढत चाललंय मग.
हम्म जर पुरावा तो आता जिवंत म्हणून पुरावा त्या टायमात तो हाता म्हणून पुरावा आहे.
न्या भरून भरून न्या.
शेताच्या लेवलने पाणी झालं डायरेक्ट.
हम्म पाणी यायला लागलं इकडं,
पाणी लय भयंकर वाढायला रे. ते खाली होतं म्हणतात पाणी.
वा- वाढत चाललं ते. वा- वावरातून पाणी शिरलंय पलीकड.
आणखी पडतंय शेतातून खाली. थोडी एक फुटभर हाईट वाढली ना शेतात पाणी आलं.
एखादा तलाव फुटला काय वर?
पण एवढं पाणी येऊ शकत नाही.
बांधारे फुटले असेल बांधारे.
तलाव फुटलाय कुठला तरी. तलाव फुटलाय, पाणी येऊ शकत नाही एवढं.
हो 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 सगळं घेतलं, लाईव्ह चालू आहे. बरं काय मला सांगा, थांबा थांबा थांबा. अं, आ- पहिल्यांदाच आला एवढा पूर का ह्याच्या आधी पण आलेला आहे असं?
नाही, याच्या अगोदर आलेलं आहे.
ह्याच्या आधी पण आलेला आहे.
हो हो.
पाणी कसं वाढलं असं, कुठून आलं एवढं पाणी?
पाणी हे अं, वडगाव, अं, चिंचपूर वडगाव, अं, त्याच्यानंतर अं, पिंपळनेर, गोबरवाडा, सिंदफणा प्रकल्प होऊन हे पाणी पूर्ण अं, शिरूरपासून पूर्ण पाणी आहे.
हा हा
आणि त्या त्याच्यानंतर मिडसांगवी या भागातून, सावरगाव, बोरगाव या भागातून सुद्धा पाण्याचा भरपूर प्रमाणात अं, अं, पाणी चालू आहे.
वर तलाव वगैरे फुटला असेल असा अंदाज आहे का?
एक वडगावपाशी मानेवाडी हा तलाव फुटलेला आहे.
हा
त्या तलावाचं पाणी अं, शे- बेलपारा प्रकल्पात आलं आणि त्याच्यातून सिंदफणा नदीत हे पाणी येत आहे.
कधीपासून वाढली पाण्याची पातळी?
पाण्याची पातळी सकाळी अं, आठ आठ वाजल्यापासून.
आठ वाजल्यापासून वाढ, पाणी वाढतच चाललंय.
हो, यस, पूर्णपणे पाणी वाढतच चाललेलं आहे.
शिरूरला जायचं
शिरूरला कोण कोणा जाता येत नाही आता.
येतं ना तिकडून.
कुठून ते अं, ह्याला पाणी आलंय ना मिरसांगीला, मी असंच पाणी मिरसांगीत.
कधी जात मेडसांगत. हा, मेडसांगतून एक नदी येते नाही का,
हम्म तिकडूनच पाणी आलंय ना.
खरवंडी कोण.
खरवंडी कोण नाही जाता येत शिरूरला, तिकून वारणी कोण येत आणि पुलं ना त्या बी पुलावर पाणी
नाही, त्या पुलावर नसेल गेलं.
तुम्हाला काय झालं पुढे जायचं तिथं रस्ता बरं.
पण काल खाली बंधारे येतं आणि पुलाला हाईट लय.
बंधारा आहे खाली, बंधाऱ्यामुळेच हाईट वाढली. ह्याच्या इतकं हाईट आहे काय तिथं?
नाही नाही, याला त्याला हाईट आहे.
शिरोड नाही पण इकडं हिरापूर बघा जायला सोपं.
शिरूरच्या बाजारात शिरला असेल पाणी.
हा, बाजारात शंभर टक्के
ते टोपकडे झाकलेले सध्या
हा का?
भाजीपाल्यावाले नाहीत का?
बाजार तळात पाणी गेलं असेल पूर्ण.
हा,
बाजार तळाच्या वर गेले पलीकडे.
पाणी वाढतच चाललंय पण
पाऊस पण बंद नाही बरं का, पाऊस बी यायला लागला आता.
वर पाऊस चालू असेल आणि आता परत पाऊस आल्यावर लयच पाणी वाढत नाही.
पाणी नाही मग यायचंच नाही इकडं. त्या तिकडं उभा राहायचं त्या लेकराला तिथून बघायचं.
पाणी जास्त वाढायला बरं का, लय भयंकर.
हम्म.
ते उभा होते तिथं पाणी लय हे होतं. ए मागा सारखा पाणी वाढायला लागलंय मला पडणे.
अय यार व्हिडिओ वाला कोणी दे, कोणी ते व्हिडिओ वाला इकडं वा.
ए नासक्या माणसा.
अय यार ते माणसाला घ्या इकडं.
लावचे नाही.
काय झालं लाईव्ह मध्ये नाचके नसतं.
मला माहितच नाही, मला शूटिंग चालू आहे कसं.
माणूस नास नास घ्यायचे नाही ते
असं धरणार एक नंबर. ते मस्त नाही आपल्याकडे धर ना. त्यांनी धरायचे,
मोबाईल मुळे धरले.
त्यांनी काढायचं का?
सर बोला ना. लय पाणी तुमच्या इकडे कसं आहे खाली साक्षाळ पिंपरीकड? आता सध्या निमगाव आणि नांदेवालीच्या मधला पूल आहे का तो पूर्ण पाण्याखाली गेलाय. बर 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 लाईव्ह चालू आहे ना महाराष्ट्र प्राईमला? बर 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 टाकतो टाकतो. हो. ए शाळेतले पोरं हो माग इकडं. तरी पाणी हवा त्यांना त्यांना काय काम आहे तो म्हणते. सिंदफणा नदीला महापूर आलेला आहे. निमगाव मायंबा मच्छिंद्रगडाचं निमगाव जे आहे त्या ठिकाणी आपण आहोत.
सोडू का तू धर मोबाईल, मी मला नाही जमत रे.
नांदेवाली आणि निमगाव या दोन गावाच्या मधील सिंदफणा नदीवरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. बघू शकता आपण, प्रचंड गर्दी आहे बघण्यासाठी लोकांची आणि नदीला पूर आलेला आहे मोठा.
वाढ आता लय भळखंड आला अलीकडे.
हॅलो हॅलो, हे सिंदफणाच्या पुलावर आहे. हा हा, लाईव्ह चालू आहे ना, बघ ना, लय भयंकर आहे पण. हा, आता यांच्या गाडीत आलो पत्र.
सिंदफणा नदीला महापूर, निमगाव मायंबा मच्छिंद्रगड या ठिकाणी पूल पाण्याखाली गेलाय.
तो आवाज ऐकला की फोन कटीला होते.
कोणी
नाचतं आई म्हणलं सगळं.
कोणी कोणी दिला?
मला बायकोनी कमेंट केली, सर लय पाण्यात जाऊ नका.
एवढं फिरून येणार नाही आम्हाला आता काही जाणार लागले पाहिजे.
ऐ ते लाकूड
लाकूड दिसतंय, लाकूड दिसतंय.
लाकूड कसं झोल्या चाललंय ते.
तिथं काय तर लाकूड गुतलंय बरं का मध्ये, चांगलं जाम गुतलंय, पण खालच्या प्रेशरमुळं
हम्म हा
हम्म.
हातामध्ये
पुलाला गुतलंय ते, पुलाला अर्धा खाली गुतलंय.
पुलाला गुतलं
बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील सिंदफणा नदीला महापूर आलाय आणि आता आपण नांदेवाली आणि निमगाव या दोन गावाच्या मधील पुलावर आहोत.
पाणी इकडं उकळत आहे रे पण.
या ठिकाणी आपण बघू शकताय पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढत चाललाय आणि संपूर्ण पूल हा पाण्याखाली गेलाय. आसपासच्या गावामध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय आणि नदीच्या पुलावरून पाणी पडतंय. सिंदफणा नदीला महापूर.
हा म्हणा
त्या मामाच्या
आमचा माहोल बी जमन.
हॅलो, आहेत ना, ते शूटिंग करतो, लाईव्ह चालू.
वहिनीला कोण तसं म्हणला ते आहेत का?
ते म्हणलं ते आहेत का, म्हणलं आहेत ना.
मग तेच म्हणलं मी मी तर माझ्याकडे गेला मला तू आहेत ना शूटिंग करते. म्हणजे म्हणत मीच बोलतोय, तो म्हणता मीच बोलतोय,
हा नाही नाही, मला वाटलं तो काम दिलं, मला तेच कळलं.
तुमचा घरचा फोन होता म्हणून तुला वाटलं आमच्या घरचा,
हा, मला वाटलं वहिनीचं आहे. मला मला यायला पाहिजे होतं, माझा फोन चालू आहे.
तुझा कट झाला म्हणून एकदम नाव झाला.